आणि थेट जाऊयात, पवन डहाटजी आपल्या सोबत आहेत, राजकीय विश्लेषक, थेट त्यांनाच विचारूया. पवनजी, आपण बघतोय NDA 94 आणि 124 महागठबंधन म्हणजे मॅजिक फिगर सुरुवातीच्या कालांमध्ये तरी आता महागठबंधननं ही गाठलेली आहे. काय वाटतं, tejaswi yadav यांचा सगळा झंझावात आणि तरुण रक्ताला बिहारी एकूणच वाव देतात असं दिसतंय का?
नक्कीच tejaswi yadav यांचा झंझावात कामी आलेला आहे, पण tejaswi यादवांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या पार्टीच्या लोकांना जे सांगितलंय की सेलिब्रेट आताच करू नका, याच्या मागे एक कारण आहे. 2015च्या निवडणुकीत आम्ही बिहारमध्ये होतो. 9:30 वाजता एका इंग्रजी वृत्तवाहिनीने BJP निवडणूक जिंकली असं जाहीर करून टाकलं होतं बरखा दत्त NDTVच्या. 10:30 वाजता आम्ही सर्क्युलर रोड, 10 सर्क्युलर रोड जे राबडी देवींचं निवासस्थान आहे lalu prasad yadav त्याच्या बाहेर होतो. 10:30 वाजता त्यांच्या निवासस्थानामधनं खूप जोराचा जल्लोषाचा आवाज आला. आम्ही न्यूज चॅनल पाहिलं तर ती निवडणूक पालटली होती. 9:30-10पर्यंत BJP पुढे होती आणि 10:30 वाजता त्या निवडणुकीमध्ये nitish kumar आणि lalu prasad yadav यांचं जे गठबंधन होतं ते पुढे चाललं होतं. म्हणूनच हेच एक कारण आहे, tejaswi यादवनी आज सांगितलं आहे कार्यकर्त्यांना पूर्ण आकडे, पूर्ण रिझल्ट हाती येऊ द्या, त्यानंतरच सेलिब्रेट करा.